नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माधुरी भीमराव माळी. मी मूळची जतची आहे. सांगली जिल्ह्यातलं जत तालुका माझं मूळ गाव आहे. माझं प्रायमरी एज्युकेशन जे आहे, प्राथमिक शिक्षण पहिले ते चौथीचं जतच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं. त्यानंतर मला असं वाटतं की तुमची फॅमिली मॅटर करते सक्सेसमध्ये. आपलं यश आपलं नसतं, ते आपल्या फॅमिलीचं असतं. आणि अपयशामध्ये असं म्हणतात की अपयश पोरकं असतं. यशाला खूप भागीदार असतात, पण अपयश पोरकं असतं. माझ्या बाबतीत तसं नव्हतं. माझ्या अपयशामध्ये माझी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत होती आणि मला कधी असं प्रेशराईज केलं गेलं नाही फॅमिलीकडून की आता बस कर किंवा लग्न कर किंवा काहीच नाही. म्हणजे लहानपणापासून मला त्या बाबतीत पूर्ण फ्रीडम भेटलं एज्युकेशनमध्ये की तुला जे करायचंय ते तू कर, आम्ही आहे. म्हणजे प्रॉब्लेम्स खूप होते, पण ते माझ्यापर्यंत पोहोचले नाही. माझी मम्मी असेल, मामा मामी असतील, काका काकू असतील, दादा वगैरे प्रत्येक जण, अगदी माझे छोटे बहीण भाऊ सुद्धा इतके मोठे आहेत, म्हणजे छोटे आहेत माझ्यापेक्षा, मामे भाऊ मामे बहीण. केलं नाही कधी की तू हे नको करू, तू ते नको करू. आणि आपल्या सोसायटीमध्ये असं आहे की मुलगी असली की रिस्ट्रिक्शन खूप असतात की तू इथे नको जाऊ, हे नको करू किंवा एकटीच आहे ती पुण्यामध्ये. तर मला त्या बाबतीत मी खूप लकी आहे की माझ्या फॅमिलीनी माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवला, सपोर्ट केला आणि पूर्ण फ्रीडम दिलं. आणि मला वाटतं की त्या गोष्टी खूप मॅटर करतात. आणि बाकी मग माझं यश हे माझं नाही ऍक्च्युली, माझ्या घरच्यांचं आहे, माझ्या पप्पांचं आहे, माझ्या मामांचं आहे, जे आज नाही आहेत. आणि ते जिथून पण बघतात मला असं वाटतं की ते सॅटिस्फाईड असतील. आणि बस मग इथून. आणि अजून एक मी सांगेल की आपण आपलं बेस्ट द्यायचं, आपण आपलं 100% द्यायचं आणि त्यानंतर मग जे होईल ते होईल. मग परिणामांची फिकीर करायची नाही, फक्त पुढे चालत राहायचं. कोण काय म्हणतंय किंवा कुणाला काय वाटतंय किंवा मी जिंकेल किंवा हरेल यापेक्षा आपलं कर्म जास्त महत्वाचं आहे. तर मग गिव्ह your 100%, आपलं बेस्ट दिलं आणि मग तिथे विषय संपतो. तिथे मग तुम्ही चांगलं केलं असेल तर त्याचं चांगलं फळ मिळेल, नसेल झालं तर मग नेक्स्ट टाइम प्रयत्न करायचे अजून. आणि स्पर्धा परीक्षामध्ये स्पर्धा ही मित्रांशी नसते, स्वतःशी असते. कारण म्हणजे फक्त फायनान्शियल स्ट्रगल असतो असं नाहीये. स्ट्रगल खूप लेवलचे असतात, खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आज मला फायनान्शियली थोडे प्रॉब्लेम होते याचा अर्थ असा नाही की फक्त तोच स्ट्रगल आहे. म्हणजे खूप चांगल्या चांगल्या घरचे मुलं असतात, फायनान्शियली खूप चांगल्या बॅकग्राऊंडचे असतात, पण त्यांचे स्ट्रगल वेगळ्या लेवलचे असतात. इमोशनल स्ट्रगल असतो, मेंटल स्ट्रगल असतो, फिजिकल स्ट्रगल असतो, म्हणजे आजारी असतात, अभ्यास होत नाही, बसणं होत नाही, खूप प्रकारचे स्ट्रगल असतात. तर मग हे कॉम्पिटिशन मध्ये प्रत्येकाचा सेम लेवलचा स्ट्रगल असतो. त्यामुळे मला असं वाटतं की जी कॉम्पिटिशन आहे ना, ती प्रत्येकाची आपल्यासोबत आहे, इतरांशी नाहीये. तुम्ही दररोज स्वतःला चॅलेंज करता, स्वतःसोबत जिंकता, स्वतःसोबत हरता आणि जर हा ॲटिट्यूड ठेवला ना, तर मग अवघड नाहीये काही. आणि फक्त हे फील्डच असं यश मिळवण्याचं असं पण काही नाहीये. हे क्षेत्र सोडून बरीच अशी क्षेत्र आहेत की जिथे आपण यश मिळवू शकतो, चांगल्या पदावरती जाऊ शकतो. आता मी या इकडे स्पर्धा परीक्षेमध्ये मी आले कारण त्याचं कारण होतं की माझ्याकडे स्ट्रॉंग डिग्री नव्हती. 12वी नंतर मी बीएससी चूज केलं होतं आणि मला असं वाटलं की बीएससी नंतर दुसरं काही एवढं चांगलं ऑप्शन नाहीये माझ्याकडे. पण अजून बरीच अशी फील्ड आहेत, इंजिनिअरिंगची आहेत, मेडिकलची आहेत, रिसर्च आहे, म्हणजे एन नंबर ऑफ फील्ड्स आहेत की जिथे आपण खूप चांगलं काही करू शकतो स्वतःसाठी, फॅमिलीसाठी आणि इव्हन सोसायटीसाठी सुद्धा. त्यामुळे आपण ज्या फील्डमध्ये आहे त्या फील्डमध्ये छान करत राहणं, बेस्ट देणं, मला वाटतं ही की आहे सक्सेसची. Thank you.